उकडगाव मनार्डी नदीवरील सिमेंट बंधाऱ्याचे खोलीकरण अपूर्ण तक्रारीची जलसंधारण विभागाने तात्काळ घेतली दखल. संग्रामपूर तालुक्यातील उकडगाव मनार्डी नदीवरील सिमेंट साठवण बंधाऱ्याचे खोलीकरण अपूर्ण असल्याने पाणी साठवण अडचणीत आली असून ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. मनार्डी व उकडगाव परिसरातील नागरिकांनी जून चौदा रोजी मृद व जलसंधारण विभाग शेगावकडे ठेकेदाराविरोधात तक्रार सादर केली होती. तक्रारीची दखल घेत शेगाव विभागाने संबंधित ठेकेदारास पत्र देत खोलीकरण तत्काळ सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. मृद जलसंधारण विभागाचे अधिकारी पाहूया यांची मुलाखत.
अधिकारी, मृद व जलसंधारण उपविभाग शेगाव. मनार्डी द्वारयुक्त सिमेंट बंधारा क्रमांक दोनचे जे कॉन्क्रीटचे काम आहे, बंधाऱ्याचे जे काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. तरी सदर बंधाऱ्याचे जे नाला खोलीकरणाचे काम आहे ते अद्यापपर्यंत पूर्ण झालेले नाही. तरी ते काम आता सध्या पावसाळा परिस्थितीत काम करणे शक्य नसल्याने पावसाळा झाल्यानंतर लगेचच त्या कामास सुरुवात करण्यात येईल. तोपर्यंत कंत्राटदाराचे देयक अदा करण्यात येणार नाही.
आणि सर, आपल्या ऑफिसकडून संबंधित अधिका आपल्या
संबंधित ठेकेदाराला आम्ही अ, अनेक वेळा फोनवरही तसं कळवलेलं आहे की सदर काम पूर्ण करा लवकरात लवकर, जेव्हा जेव्हा शक्य होईल, आणि त्यासंबंधी आम्ही पत्रव्यवहारही केलेला आहे.
पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे. ठीक आहे, मग त्यांचं काय रिप्लाय आहे सर?
ठेकेदाराचं म्हणणं आहे की सध्या पाऊस पावसाळ्यामुळे सध्या आम्ही काम करू शकत नाही. जसं पाऊस थांबेल पुढच्या सीझनच्या, म्हणजे पावसाळा थांबल्यानंतर ते काम ते पूर्ण करतील.
तोपर्यंत त्या कामाचे बिल आपण देऊ शकत नाही त्यांना.
आ अदा करणार नाही.